दुनिया हिले रे जग्गो, हिले रे जग्गो दुनिया, हिले रे जग्गो, हिले रे जग्गो, हिले रे जग्गो दुनिया.
महिलांना विनंती आहे, त्यांनी समोर यावं. समोर बसायला जागा आहे. ज्या महिला असतील, आमच्या महिला कर्मचारी भगिनी, त्यांनी थोडं समोर या, समोर बसायला जागा आहे. महिला
नहीं किसी से भीख मांगते.
आम्हाला पाहिजे.
जुनी पेन्शन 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 जुनी पेन्शन.
नाही पाहिजे. पाहिजे. हिले रे जग्गो,
हिले रे जग्गो, हिले रे जग्गो दुनिया, हिले रे जग्गो, हिले रे जग्गो, हिले रे जग्गो दुनिया, हिले रे हिले हमारी दुनिया, हिले रे जग्गो, हिले रे जग्गो, हिले रे जग्गो दुनिया.
नहीं किसी से भीख मांगते. आम्हाला पाहिजे.
जुनी पेन्शन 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 जुनी पेन्शन.
नाही पाहिजे. पाहिजे.
जुनी पेन्शन, जुनी पेन्शन, हक्क हमारी, जुनी पेन्शन, जुनी पेन्शन, जुनी पेन्शन. हम हमारा हक मांगते, नहीं किसी से भीख मांगते. हम हमारा हक मांगते, नहीं किसी से भीख मांगते.
महिलांना विनंती आहे, त्यांनी समोर यावं. समोर बसायला जागा आहे. जर महिला असतील, आमच्या महिला कर्मचारी भगिनी, त्यांनी थोडं समोर या, समोर बसायला जागा आहे. महिला वर्ग.
आज संपूर्ण महाराष्ट्रातून जुनी पेन्शनसाठी नागपूर येथे दाखल झाला. काय मागण्या, काय?
नमस्कार, मी वितेश खांडेकर, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचा अध्यक्ष आहे. आमची एकच मागणी आहे, जुनी पेन्शन योजना लागू करा. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून चांदा ते बांदापर्यंत हजारो कर्मचारी आज मोर्चामध्ये आलेले आहेत आणि मागच्या बऱ्याच वर्षापासून जुन्या पेन्शनची मागणी आम्ही करतो. म्हातारपण कर्मचाऱ्यांचं सुरक्षित जावं, हे जे प्रशासन आहे, कर्मचारी अधिकारी चालवतात आणि तेच जर सरकार वाऱ्यावर सोडत असेल तर आम्ही कोणाकडे पाहावं? हा एक गंभीर प्रश्न विचारण्यासाठी आम्ही या हिवाळी अधिवेशनामध्ये आलेलो आहे आणि तुमच्या माध्यमातून सरकारला विनंती करतो, फडणवीस साहेब, आम्ही तुमच्याच आहोत, जुनी पेन्शन योजना लागू करा.
किती संघटना एकत्रित आल्या सध्या?
जवळपास 20-22 संघटनांनी आज या मोर्चाला पाठिंबा दिलेला आहे. महाराष्ट्रातल्या सर्व संवर्गाच्या, मग ते ग्रामसेवक असतील, नर्सेस असतील, मेडिकलचे असतील, श्रमिक सैनिक असतील, सर्व म्हणजे महाराष्ट्राचे 22 जे संवर्ग आहेत ते सर्व संवर्गाचे कर्मचारी इथे उपस्थित आहेत.
किती जण आहेत सध्या, किती आलेले?
जवळपास 20-25 हजार, कारण मागे भरपूर संख्या आहे. आपल्या जे अमरावतीमधल्या आणि चंद्रपूरच्या बऱ्याचशा गाड्या प्रशासनाने रोखलेल्या आहेत. तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो, कर्मचाऱ्यांना येऊ द्या. आपल्या मागण्या मान्य करवण्यासाठी कर्मचारी आशेनं नागपूरला येतो, त्याला मध्येच तुम्ही थांबवत असाल तर याच्या तीव्र भावना सरकारच्या होतील. मागे सुद्धा आमचा बॅरिकेड बंद केल्यामुळे भरपूर लोक बाहेर आहेत. तर तुमच्या माध्यमातून विनंती करतो की सर्व कर्मचाऱ्यांना, जवळपास 30-35 हजार कर्मचारी आजच्या आंदोलनामध्ये सहभागी आहेत आणि भरपूर मागे अजून रांग अजून त्या यशवंत स्टेडियम मध्ये अजून पर्यंत कर्मचारी येणं या आंदोलनात सहभागी होतच आहेत.
मागण्या पूर्ण झाल्या नाही तर पुढचं काय आहे?
तीव्र आंदोलन आम्ही करू येणाऱ्या काळामध्ये. सरकारच्या माध्यमातून, आम्ही तुमच्या माध्यमातून सरकारला सांगू इच्छितो की आमच्या मागण्या मान्य करा, अन्यथा पूर्ण महाराष्ट्रभर फिरून या जुन्या पेन्शनच्या संदर्भात जनजागृती करून याही पेक्षा मोठं आंदोलन आम्ही उभारू आणि जेव्हा कर्मचारी बुद्धिजीवी वर्ग बाहेर पडतो त्याचा निश्चितच परिणाम सरकारवर होतो.
निखिल धमके सर आणि त्यांचा
थोड्या वेळासाठी इकडे या. स्टेजवरती दोघांना समोर या माझ्याजवळ. निखिल ढमके सर आणि नंतर.